काय किंमत सांगितली?
एक लाख तीस.
एक लाख तीस. या बाजारात काही मागणी?
मागणी झाली नव्वद हजार.
नव्वद हजार. काय अपेक्षा आपली?
आपली एक लाख दहा हजार.
तर काय किंमत सांगितली आपण?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये. बाजारात काय मागणी?
यांच्या वळूचा आलेला आहे. इगतपुरी तालुक्यातील गाव या गावातील श्री संतोष कारभारी गाढवे यांच्या बैलाचा आलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, धामणी प्रदर्शनामध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. हे बघा, आता रिंगण सोहळा चालू होणार आहे, त्यामुळे एवढी गर्दी गर्दी जमली मित्रांनो. हे बघा, भरपूर सारी गर्दी आहे आणि लगेचच रिंगण सोहळा चालू होतोय मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा, कशा पद्धतीने चॅम्पियन निवडला जातो हे नक्कीच तुम्हाला या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. आणि बरेचसे अजून बैलांच्या मुलाखती पण आपण घेणार आहोत, ते सर्व तुम्हाला बघायला भेटेल. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
छोटासा सत्कार समारंभ या ठिकाणी गावच्या वतीने सहर्ष स्वागत.
हे बघा, प्रमुख पाहुणे आले आणि रिंगण सोहळ्याला सुरुवात झाली. नारळ श्रीफळ वाढून तर रिंगण सोहळा चालू झाला मित्रांनो.
मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल देखील त्यांचं स्वागत आहे या ठिकाणी.
हे बघा, श्रीफळ वाढवण्याचं काम चालू होतं. हे बघा, आदतमधले हे वळू डांगी प्रकारातील या
हार्दिक हार्दिक स्वागत सहर्ष.
श्री संतोष कारभारी गाढवे, धावणगाव, इगतपुरी.
प्रदर्शनामध्ये भाग घेतले मित्रांनो, नंबरासाठी यांनी भाग घेतला बघा मित्रांनो. हे बघा, ही पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची टीम आहे, खूप लांबून आली, ती या वळूंचं निरीक्षण करू राहिली मित्रांनो.
या पाचही पशुपालकांनी कृपया आपले जनावर रिंगणाच्या बाहेर लगेच उपस्थित करावे, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रदर्शनाचा कार्यक्रम हा व्यवस्थित विना वेळ व्यर्थ घालवता पार पाडता येईल.
हे बघा, एकदम बाय पायाच्या नखाखुऱ्यापासून डोळे असतील, दात असतील, त्यांचा कलर असेल, त्वचा असेल, सर्वांचं व्यवस्थितरित्या हे डॉक्टर वर्ग परीक्षण करत असतात मित्रांनो.
मी सकाळपासून पंच आहे, पुन्हा अन्याय केला जाणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो गावच्या वतीने.
बघा, प्रत्येक बैलाची एक खासियत असते मित्रांनो.
आमच्याकडे मत
प्रत्येक बैल टॉप क्वालिटीचा असतो, त्याच्यामुळं एकदम विचारपूर्वक निर्णय घेऊन बैलाला नंबर दिला जातो मित्रांनो.
सेफ्टी कशी आहे सर्व
तर बघा, अशी मस्तपैकी जातवार अशी बैल डांगी प्रकारातील.
या गटाचे परीक्षण होऊन निकाल आपल्या हाती आलेला आहे.
डांगी बैलांचं वैशिष्ट्य म्हणजे तर त्यांची त्वचाही तेलकट असते मित्रांनो. हे बघा, आणि एकदम आपल्या पोटच्या पोराप्रमाणे वाढवलेली, त्यांचा सांभाळ केलेली शेतकऱ्यांनी, ही त्यांचं गोवंश आहे मित्रांनो.
अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील पेढेवाडी या गावातील श्री बुधा मसू तातळे यांचा तृतीय क्रमांक आलेला आहे.
हे बघा, तर चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
म्हणजे या ठिकाणी तिसरा क्रमांक
चॅनल व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो.
द्वितीय क्रमांक हा अकोले तालुक्यातील पिंपळगाव नागविंदा या गावातील मसू भोरू गावंडे यांच्या वळूचा आलेला आहे. व प्रथम क्रमांक हा इगतपुरी तालुक्यातील गाव या गावातील श्री संतोष कारभारी गाढवे यांच्या बैलाचा आलेला आहे.
इथं थांबवायचे. आमच्या गावातील या ठिकाणी
द्वितीय क्रमांक हा श्री धोंडीबा किसन बिन्नर यांच्या चार दाती वळूचा आलेला आहे व प्रथम क्रमांक हा श्री किसन भाऊ गंभीरे यांच्या वळूचा आलेला आहे. सर्वांचे मनापासून अभिनंदन.
हे भाऊ थांबा दोन आपल्या वळूच याचं तुम्ही थोडं डिस्कशन करा. आपल्या जनावरांमध्ये काय कमतरता आहे, आपण या जनावराला काय खाऊ पिऊ घातलं पाहिजे.
क्रमांक हा डांगी गोपालक संघटन यांचा आलेला आहे. द्वितीय क्रमांक श्री भाऊसाहेब देवराम कोकाटे यांच्या सहा दाती वळूचा आलेला आहे व प्रथम क्रमांक श्री भाऊसाहेब राजाराम घोटे यांच्या वळूचा आलेला आहे.
पशुप्रेमींना ऊर्जा द्यायची. सर्वांनी पूर्ण शतक टाळ्या वाजवायचे.
तर बैलांच्या शरीराच्या आकारावरून, त्यांच्या दिसण्यावरून तर तुम्ही ओळखू शकता मित्रांनो ह्या बैलाची ठेप कशी ठेवली असेल. हे बघा मित्रांनो, धामणी येथीलच हा घुटे यांचा बैल आहे मित्रांनो, चार दातीमधला. तो बघा त्याची ठेवण कशी आहे मित्रांनो, त्याची उभे राहण्याची पद्धत एक नंबर बैल आहे मित्रांनो. खूप बै बै प्रदक्षिणामध्ये आणि बऱ्याचशा प्रदक्षिणामध्ये चॅम्पियन ठरलेला आहे.
वळूला टॅग लावायचा आहे. तसेच माजी सरपंच श्री
हे बघा दिल्लीपर्यंत जाऊन आलेली ही बैल आहेत मित्रांनो.
जालिंदर निवृत्ती हगवणे यांच्या डांगी आदतला या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे.
तर चला मित्रांनो, बाजारातल्या काही बैलजोड्यांची आपण माहिती घेऊयात.
हगवणे यांचं मनपूर्वक स्वागत. डांगी आदतला दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जाहीर झालेलं आहे. दुसरा आणि पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक महादू गवळी, राहणार गोरटेंबे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
या वळूचा प्रथम क्रमांक आलेला आहे. या ठिकाणी धामणी गावचे चेअरमन, दीपाली राईस मिलचे संचालक श्री धनंजय भोसुन्नर या वळूचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तसेच मी आमच्या गावचे श्री उत्तमराव गणपत भोसले, जिल्हा संघटक, कामगार नेते, त्यांनी या ठिकाणी त्या जनावराला टॅग लावा अशी मी त्यांना विनंती करतो. तृतीय क्रमांक श्री जालिंदर निवृत्ती हगवणे.
कुठली बैल दादा?
बैल भरवज.
नाव आपलं?
संदीप सखाराम मानकर.
किती जाते?
आदत आहेत.
दोन्ही पण?
दोन्ही पण आदत आहेत.
कसं चालू?
अं, बिरक्याला बैलगाडीला चालू आहेत.
चालू.
हम्म.
तर काय किंमत सांगितली आपण यांची?
दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये.
हम्म.
बाजारात काय मागणी?
झाली एकतीस पस्तीस पर्यंत.
एकतीस पस्तीस पर्यंत.
हम्म.
काय आपली अपेक्षा?
दीड पर्यंत अपेक्षा आहे.
दीड पर्यंत अपेक्षा.
हम्म.
चल तुमचा नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो ऐंशी दहा सातशे सत्तावीस.
त्र्याऐंशी झिरो दहा सातशे सत्तावीस. चला, चांगल्या चांगल्याला चालू मित्रांनो, चांगली अशी बैलजोडी मित्रांनो. चला, कोणाला पाहिजे असेल तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा, चांगल्या किमतीमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
कुठलं दादा?
वाराणसी.
वारुळचे.
हा.
नाव आपलं?
अरुण कुंडे गाबाले, वाराणसी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
किती का ती बैल?
हा, आदत.
आज विकली का?
हा. हा.
काय किंमत सांगितली?
ते सांगा सांगितले पंच्याऐंशी.
किती सांगितली?
ते दिली सत्तरला दिली.
चालू चालू. काय नाव? मला चांगली बैल जोडी भेटली तुम्हाला.
हा.
धन्यवाद बाबा. बैल दिले मग काय परवडले का?
धन्यवाद.
राहून देऊ का?
युट्यूबला येणार आहे तू.
हा तिथे.
कुठून बैल घेतले ते आपण?
हा.
कुठून बैल घेतले ते?
हे घरचे होते.
घेतले होते का?
हा.
तर मग आता विकले, कितीला विकले आता? कितीला दिले?
अडुसष्ट अडुसष्ट.
परवडले का नाही?
परवडलं नाही, पण मग दिले तर आता काय. हा, नाही परवडलं तर पण काय.
काय चालू केलं का नाही?
चालू केलं नाही बिरकेल्या.
केलं ना विकले.
हा हा, बिरक्या चालू, टांग्याला चालू आहे.
चला मस्त आपले वरून तुझे.
हा. दिले बाबा, पण मग आता टाकले देऊन.
चला बाबा, धन्यवाद.
हा, धन्यवाद धन्यवाद.
नंबर ना बोला. खरे.
कुठले बैल दादा?
बारीची.
काय नाव आपलं?
मधुकर खाडे.
मधुकर खाडे. काय दाती?
अं, दोन दाती.
हा.
चार दाती.
हा दोन जाती, हा चार जाती.
हो.
कामाला काय चालू?
गाडी वकर.
गाडी वगैरे सगळं चालू.
सगळं चालू.
तर काय किंमत सांगितली बाबा?
यांची एक लाख.
एक लाख.
हं.
तर बाजारात काही मागणी?
मागण्या मागणी आहे साठ सत्तर पोत.
सात सत्तर. काय अपेक्षा आपण?
आपली पंच्याण्णव पोत.
चला, आपला नंबर सांगा.
पंच्याण्णव चौऱ्याण्णव.
पंच्याण्णव चौऱ्याण्णव.
एकोणसत्तर.
एकोणसत्तर.
झिरो नऊ पंच्याऐंशी.
झिरो नऊ पंच्याऐंशी. चल तर कोणाला पाहिजे असेल तर चांगल्या बिरक्याला चालू असणारी बैल जोडी आहे मित्रांनो, नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला चांगल्या किमतीत भेटून जाईल. चला दादा. कुठली मेहनत?
बारी.
नाव आपलं?
अंकुश शंकर खाडे.
खाडे. किती जाते बैल?
चार दात, दोन दात.
कोणतं चार दावे?
हा चार दात आहे.
हा दोन दात.
दोन दोन दात.
कामाला काय चालू?
गाडीला नांगराला चालू आहे.
सगळं चालू. काय किंमत सांगितली याची?
सगळ्याला चालू. एक लाख तीस.
एक लाख तीस. या बाजारात काही मागणी?
मागणी झाली नव्वद हजार आहे.
नव्वद हजार. काय अपेक्षा आपली?
आपली एक लाख दहा हजार.
कुठे चाल दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर काय? पुढे म्हणलं.
आईला कॉन्टॅक्ट नंबर आता मला सांगता येणार नाही ना रे. अय, कोण?
सदतीस झिरो आठ पंचवीस. बघा, दोन दाती आणि चार दाती, चांगली बैलगाडी, सगळ्या कामाला चालू. जर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नक्कीच कॉन्टॅक्ट करा. दादाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्हाला चांगल्या किमतीमध्ये भेटून जाईल. चालतं, धन्यवाद. नाही पाहिला जवळ
ते पडेल नाही ना.
नाही पडणार नाही. धरा बरं. कुठलं वासरू आहे बाबा?
खिरवळ कौमाळ.
त्रिले कमळ. नाव काय आपलं?
हो, कारभारी सदगीर.
कारभारी शेतकरी.
हो, दोन दाते.
किती जाती पहिले? दोन जाती. काही कामाला चालू?
नांगरा वखराला.
नांगरा वखराला. याचा जोडीदार?
जोड नाही त्याला.
जोड नाही का?
हम्म.
मग बाजारात काय किंमत सांगितली होती?
सांगाय पस्तीस हजार.
पस्तीस हजार. कितीपर्यंत मागणी झाली बाजारात काय?
सव्वीस सत्तावीस.
सव्वीस सत्तावीस. तर तुमचा काही नंबर वगैरे काय आहे का? Mobile number
बर आहे ना.
सांगा बरं.
ऐंशी पंचावन्न एकतीस साठ त्र्याऐंशी.
ऐंशी पंचावन्न एकतीस साठ त्र्याऐंशी. चला, चांगला दोन जाती, चांगला अवताला चालू आहे. पाहिजे असेल तर नक्की बाबांनी आपला कॉन्टॅक्ट नंबर पण दिलाय. फिरले कंबळ फिरल्याला पण प्रदर्शन भरपूर.
दोन महिन्यांनी.
कोणाला पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. चला बाबा.
हो. हम्म.
एकूण घ्या, तिकून घ्या. स्पष्ट धरू का दाव? हातात धरू का त्याचं? काही नाही, हातात धरू का असं दाव?
धर. कुठला बैल आहे?
धामणगावचा.
किती दातीमध्ये?
दोन दाती.
दोन दाती. चॅम्पियन ठरला का?
चॅम्पियन ठरला.
अजून किती गटात कुठं तिकडे एक नंबर?
अजून धामणीला या आता रा रा राजूरला नेलं होता, तिकडे नंबर येईल होता, दोन नंबर येईल होता तिकडे.
कुठं कुठं प्रत्यक्षामध्ये नेला? तिथं काय घरच्याच गायचं का घेतलं का तुम्ही?
घ- घरच्याच गायचं.
गाय आहेत का तुमच्याकडे?
गाय आहे ना, गावठी गाय.
गावठी गाय. चालेल, इथे चॅम्पियन ठरला.
एवढं चॅम्पियन.
तर कशी प्रकारे ठेप ठेवली यांच्यात?
याची याला सकाळ संध्याकाळ पाठी देतो, धुणं चुणं करतो, खायची ठेप व्यवस्थित मिळवलं भरपूर, पोरावानी जीव लावतो एकदम.
पोरा पोरांची अशी किती बैल तुमच्या अजून काय?
आता हा एकच राहिला, एक ओपला मागे.
याला काही किंमत काही येते?
याची ऐंशी एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितली.
काही माग मागतात बाजारात काही?
नाही, आता चालू आहे, पण मग एवढी किंमत सांगितली मग मंडळी मग येतो गरका मारून विचार घेतो.
चांगला नंबरातला बैल आहे मित्रांनो. तर तुमचा नंबर वगैरे काय असेल तर?
हा, द्यायला देतो ना.
चौऱ्याहत्तर
चौऱ्याहत्तर सदतीस असं आहे.
चौऱ्याऐंशी एकवीस चौऱ्याहत्तर सदोतीस त्रेसष्ट पासष्ट चौऱ्याऐंशी एकवीस चौऱ्याहत्तर सदोतीस पासष्ट.
हं. पासष्ट. पासष्ट, हां.
चला, चांगल्या मापाचा जातीवंत डांगी वळू मित्रांनो. पाहिजे असेल तर नक्की या शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांच्याकडे डांगी गाई पण आहेत. चला भाऊ, धन्यवाद.
ठीक.
धामणी येथे बैल बाजारामध्ये आयोजक कमिटीचे सर्वे सर्व अंकुश भोसले आपले सर. दादा, कसं काय बाजार?
बाजार तर एकदम असे उत्तम प्रकारे प्रकार बाजार भरलाय. त्याला कुठल्या प्रकारचं गालबोट किंवा काय अशा गोष्टी लागल्या नाही. चांगल्या प्रकारचं प्रदर्शन झालं. बाजारामध्ये जर विचार केला तर चांगल्या अतिउत्तम प्रकारचे जनावर इथे उपस्थित झाले. त्याच्यानंतर खरेदी विक्री चांगल्या प्रकारचे चालू आहे.
तर आपला बाजार हा किती वर्ष?
आमच्या बाजारचं हे आता दुसरं वर्ष आहे. तर मागच्या वर्षी बी चांगल्या प्रमाणात झालं, या वर्षी त्याच्यापेक्षा थोडंसं चांगल्या प्रमाणात अं, बाजार उपस्थित झाला.
वळूंची निवड कशा पद्धतीने झाली?
वळूंची निवड ही गेल्या अं, म्हणजे दोन वेळेस अं, बाहेरचे जेवढे होती दहा आठ दाती, दोन दात, चार दात, सहा दात याच्यातून चॅम्पियन काढली. गायींच्या याच्यामध्ये चॅम्पियन काढली, पण यावेळेस मागच्या वेळेस चॅम्पियन नव्हती गायींमध्ये, त्यावेळेस आपण चॅम्पियन काढली गायींमध्ये.
मग अजून कसं काय व्यवहार व्यवहार व्यवस्थित?
व्यवहार एकदम व्यवस्थित चालू आहे. काहीच नाही, शेतकऱ्यांनी अतिशय आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं, अं, चांगल्या प्रकारची साथ दिली, त्यांच्यामुळे ते ऊन- अं, प्रदर्शन चांगल्या प्रकारे उपस्थित झालं. सर्व शेतकऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो गावच्या वतीनं.
पुन्हा पुढच्या वर्षी या.
पुन्हा पुढच्या वर्षी बी अं, चांगल्या प्रकारचे, आता यावेळेस फक्त कृषी प्रदर्शन, आपलं डांगी प्रदर्शन होतं, पुढच्या वेळेस कृषी प्रदर्शन, त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे प्रदर्शन जे आहे, शेती असतील, त्याच्यानंतर कुक्कुटपालन, घोडे सवारी, त्याच्यानंतर खिलार बैल, हे सब सर्व प्रकारचं प्रदर्शन भरवण्याचा कमिटीचा विचार चालू आहे या गोष्टीवरती. आणि लवकरच तुम्हाला या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला कळवू की क- पुढच्या वेळेस कसं कसं काय काय त्याच्यात आम्ही काय कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही तुम्हाला पाठवू.
चालेल, धन्यवाद. नक्कीच शेतकरी पुढच्या वेळेस मोठं प्रदर्शन भरण्याचा आयोजकांचा विचार आहे. तुम्ही सर्वांनी या आणि या प्रदर्शनाचा आनंद घ्या मित्रांनो. चालेल, धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण घरी जात असताना ना, तर हे बघा, आपल्याला एक वासरू घरी जाताना दिसतं प्रदर्शनमधून फिरून जाताना.
धन्यवाद.
तर चला त्या शेतकऱ्यांशी आपण चर्चा करू.
वासराची चालणी बिलणी एक नंबर आहे मित्रांनो.
कुठला वासरू आहे काय बघूयात शेतकऱ्याशीच आपण चर्चा करून, काय शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे ते.
चला
हे बघा कसं रुबाबात चाललंय वासरू.
कुठला वासरू आहे?
आठवीस.
काय किती जाती? चार जाती आहे ना. काय बाजारात नेलं होता? काय किंमत सांगितली होती?
सांगा सांगा पस्तीस हजार.
पस्तीस हजार. कितीपर्यंत मागणी झाली?
सव्वीस हजार.
सव्वीस हजारपर्यंत. आपली काय अपेक्षा होती?
तीस चार
तीसच्या आत बाहेर. तर आपला नंबर सांगा, कोणाला पाहिजे असेल तर घेते.
चौऱ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव बावन्न चौतीस.
चौऱ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव बावन्न चौतीस. चला, चांगल्या मापाचं वासरू आहे. कोणाला पाहिजे असेल तर ब्रिडिंगसाठी पण अं, डांगी प्रजातीतील चांगलं वासरू आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा.
हा.